रात्री 11 वाजता अजय बेडरूममध्ये येताच प्रियाची झोप उडाली. ती खूप थकली होती, तरी तिला तिच्या नवऱ्यासोबत थोडा वेळ घालवायचा होता, म्हणून ती उठून बेडवर बसली. अजय येताच त्याने तिला आपल्या मिठीत घेतले. तसं तर अजयला आधीच खोलीत यायचे होते, पण त्याची आई बसून टीव्ही पाहत होती आणि तिने अजयला आपल्यासोबत बसवले होते. आईला अजय काहीच बोलू शकला नाही. आजकाल त्यांची तब्येत बरी नसायची. आधी आई त्याला तितकीशी जवळ बसवून ठेवत नसायची, पण जेव्हापासून त्याचे लग्न झाले तेव्हापासूनच जणू आई सर्व शक्तीनिशी त्याच्या मागे लागली होती. ती अजयला ऑफिसमधून आल्यापासून ते रात्रीचे जेवण होईपर्यंत आणि रात्री झोपण्यापूर्वी तिच्यासोबत बसवत असे. अजय त्याच्या बेडरूममध्ये असेल तर ती प्रियाला तिच्यासोबत बसवायची. आता नवरा बायको दोघेही एकमेकात हरवणार होते तेव्हा प्रियाची सासू जानकी बेडरूमचे दार वाजवू लागल्या आणि म्हणू लागल्या, अगं सुनबाई, झोपलीस का तू? अगं माझ्या पोटात आग पडली आहे, मला जरा लिंबू पाणी बनवून देतेस का? हे ऐकून अजय आणि प्रिया दोघेही बाहेर आले. दोघेही एकमेकांपासून दूर राहावेत म्हणून प्रियाच्या सासूबाई रोज संध्याकाळी मुलगा आणि सुनेला व्यस्त ठेवत असत. आज मोठ्या कष्टाने रात्री 11:30 वाजता पतीसोबत एकांत मिळाला तर सासूने दार वाजवून लिंबू पाणी बनवण्यास सांगितले. प्रिया अचानक काळजीत पडली. बाहेरचा आवाज ऐकून प्रियाचे सासरे माधवजी खोलीतून बाहेर आले. जांभई देत ते म्हणाले, काय झालं? एवढ्या रात्री घरात एवढा आवाज का येतोय? मग बायकोकडे बघून ते म्हणाले, काय झालं? बरं वाटतंय ना? इतक्या रात्री इथे काय करते? तेव्हा जानकी रागाने म्हणाल्या, अहो मी काही आजारी नाही, माझ्या पोटात गरम वाटत होतं म्हणून मी माझ्या सुनेला लिंबू पाणी बनवायला सांगत आहे. माधव यांनी घड्याळाकडे पाहिलं. मग ते आश्चर्याने म्हणाले, वेडी झाली आहेस का? मध्यरात्री कशाला लिंबू पाणी पितेस? चल शांतपणे खोलीत आणि पाणी पिऊन झोप. तुझ्या सुनेला असा त्रास देऊ नकोस. जानकी लिंबू पाणी पिण्यावर ठाम होत्या आणि म्हणाल्या, मला आत्ताच हवंय. माधव यांनी जानकी यांना फटकारले आणि सांगितले की तू असा हट्ट करू नकोस. सुनेला लिंबू पाणी बनवायला खूप मेहनत नाही करावी लागणार.
तुला पाहिजे असेल तर तूच बनव ना, तुला तरी कुठे मेहनत करावी लागेल. सुनेला कशाला त्रास देतेस? पाहिजे तर मी तुझी मदत करतो. माधव यांचे बोलणे ऐकून जानकी तोंड वाकडं करून रागाने तिथून निघून गेल्या. माधव त्यांच्या सुनेला म्हणाले, माफ कर सुनबाई, इतक्या रात्री तुला त्रास झाला. ती सुद्धा कधीकधी लहान मुलासारखी वागायला लागते. सासऱ्यांचा समजूतदारपणा पाहून प्रिया मंद हसली. तिचे मन शांततेने भरून आले आणि ती हळूच म्हणाली, काही हरकत नाही बाबा, तुम्ही पण जा आणि आता आराम करा. असं म्हणत ती खोलीत आली. आज सासऱ्यांनी प्रियाला समजून घेण्याचा प्रयत्न केला हे पाहून प्रियाला खूप बरं वाटलं. असो, ती विचार करत होती की सासूबाईंना एकदम पोटात गरम कशाने व्हायला लागलं असेल. तासाभरापूर्वीच तर प्रियाने त्यांना एक मोठा ग्लास भरून दूध दिलं होतं. एकामागोमाग दूध आणि लिंबू पाणी एकत्र घेतलं तर पोट खराब होईल की त्यांचं. दुसऱ्याला त्रास देण्यासाठी लोक स्वतःच्या तब्येतीवर कसा खेळ करू शकतात. बरं, आता प्रिया आणि अजयचाही मूड खराब झाला होता, त्यामुळे दोघेही झोपण्याच्या तयारीला लागले. पण इथे माधव यांची झोप उडाली होती. त्यांना थोडी भीती वाटत होती. ते विचार करत होते की माझी बायको जर मुलगा आणि सुनेचा असाच छळ करत राहिली तर त्या लोकांच्या मनात आपल्याबद्दल कटुता निर्माण होईल का? अशा स्थितीत आपण काय करावे या विचारात ते पडले होते. विचार करत असतानाच अचानक त्यांना एक कल्पना सुचली आणि त्यानंतर ते शांतपणे चादर अंगावर घेऊन झोपले, कारण दुसऱ्या दिवशी सकाळी ते त्यांच्या बायकोला सरळ करणार होते. माधवराव दुसऱ्या दिवशी पहाटेच लवकर उठले, कारण आनंदामुळे त्यांना झोप येत नव्हती. त्यांना त्यांची योजना लवकरात लवकर अंमलात आणायची होती. ते लवकर उठून तयार होऊन नेहमीप्रमाणे फिरायला बाहेर पडले. पण बाकीचे कुटुंब झोपले होते. सकाळी 7 वाजता ते फिरून परत आले. तोपर्यंत सुनबाई उठली होती आणि स्वयंपाकघरात चहा नाश्ता तयार करत होती. इकडे जानकी हॉलमध्ये सोफ्यावर बसून वर्तमानपत्र वाचत होत्या. घरात प्रवेश करताच माधव यांनी उदास चेहरा केला. मग ते हळूच जाऊन बायकोच्या शेजारी सोफ्यावर बसले. रोजच्याप्रमाणे त्यांनी ना आपल्या सुनेला चहासाठी आवाज दिला ना बायकोला गुड मॉर्निंग म्हटलं. त्यामुळे जानकी यांचे लक्ष आपोआपच त्यांच्या पतीकडे गेले.
त्या आश्चर्याने म्हणाल्या, काय झालं आज? जरा अस्वस्थ वाटताय? माधव यांनी दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाले, आता मी तुला काय सांगू? सकाळी सकाळी हे ऐकले तर अस्वस्थ झालो. जानकी यांनी वर्तमानपत्र दुमडून टेबलावर ठेवलं आणि म्हणाल्या, का, काय झालं सांगा. माधव मनातल्या मनात हसले. त्यांना चांगलं माहीत होतं की जानकी यांना जे काही काम करण्यास मनाई करू ते त्या नक्कीच करणार. त्यामुळेच त्यांनी सुरुवातीला त्यांना काहीही सांगण्यास नकार दिला. आता जानकी त्यांच्या मागे लागल्या आणि पुन्हा पुन्हा विचारू लागल्या, सांगा काय झाले? तेव्हा माधवजी खिन्न होऊन म्हणाले, काय सांगू, हे ऐकून तुलाही बरे वाटणार नाही. माझा एक मित्र माझ्यासोबत उद्यानात फिरायला येतो. आज तो खूप दुःखी होता. त्याची अडचण ऐकून मलाही बरे वाटत नाही आणि भविष्यात काय होईल याचा विचार करून मलाही भीती वाटते. जानकी यांचे हृदय खूप धडधडू लागले. त्या विचारू लागल्या, काय झालं त्यांना? तेव्हा माधव यांनी एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाले, खरं तर प्रकरण हे आहे. तेव्हा त्यांची नजर त्यांच्या सुनेवर पडली, जी न विचारता ती त्या दोघांसाठी चहा घेऊन आली होती. माधव यांनी आपल्या पत्नीला कोपर मारून गप्प राहण्याचा इशारा केला. त्यांनी स्वतः वर्तमानपत्र उचलले आणि त्याची पाने चाळायला सुरुवात केली. प्रियाने दोघांसमोर चहा ठेवला. मग ती पुन्हा किचनकडे वळली, कारण तिला तिच्या नवऱ्याचा टिफिन बनवायचा होता. प्रिया तिथून निघून गेल्यावर जानकी हळूच म्हणाल्या, आता सांगा, सुनबाई गेली. माधव यांनी खांदे उडवले आणि म्हणाले, हे प्रकरण असे आहे की सुनबाईला याची अजिबात भनकसुद्धा लागू द्यायची नाही. आता जानकी यांचा संयम सुटू लागला होता. त्या चिडून म्हणाल्या, आता सांगा ना काय झालं आहे जे सुनेलाही कळू नये. माधव हळूच म्हणाले, आता तू चहा पी, त्यानंतर आपल्या खोलीत जाऊन तुला सांगतो. नाहीतर इथे बोललो तर मुलाला आणि सुनबाईला कळण्याची शक्यता आहे. असे म्हणत त्यांनी चहाचा कप उचलला आणि चहाचा आस्वाद घेऊ लागले. इकडे ती गोष्ट जाणून घेण्यासाठी जानकी या गरमागरम चहा पिऊ लागल्या. पण त्यांचा चहा संपण्याआधीच माधव खोलीत गेले आणि त्याही आपल्या नवऱ्याच्या मागे खोलीत गेल्या. खोलीत जाऊन त्यांनी पाहिले असता त्यांचा नवरा आधीच आंघोळीसाठी बाथरूममध्ये गेले होते. जानकी चिडून म्हणाल्या, आता मला सांगा काय झालं? तुम्ही विनाकारणच सस्पेन्स का वाढवत आहात?
माधव मनातच हसले, पण ते गंभीर स्वरात म्हणाले, ऐक, खोलीचा दरवाजा बंद कर. आपला आवाज बाहेर पोहोचता कामा नये. जानकी पाय आपटतच खोलीचा दरवाजा बंद करून त्यांच्यासमोर उभ्या राहिल्या आणि त्या म्हणाल्या, आता मला सांगा नक्की काय ते. माधव म्हणू लागले, कपाटातून माझा शर्ट आणि पांढरा पायजमा काढ, मला माझे कपडे बदलू दे, मग मी तुला सांगतो. जानकी रागाने दात ओठ खात गेल्या आणि त्यांनी पटकन त्यांचे कपाटातून कपडे काढले. कपडे बदलल्यानंतर माधव आरशात केस नीट करताना म्हणू लागले, बरं तसं बघितलं तर माझ्या मित्राचाही दोष आहे. जर कुटुंबात काही चुकीचं घडत असेल तर त्यालाही ते दिसायला हवं होतं. पण आता जे काही झालं आहे त्याचा परिणाम त्याला नक्कीच भोगावा लागेल. जानकी रागाने म्हणाल्या, अहो काय झाले तेही सांगा, कधीपासून कोड्यात बोलत आहात. माधव आले आणि बेडवर बसले. त्यांनी जानकी यांचा हात हातात घेऊन त्यांना आपल्याजवळ बसवले आणि ते हळू आवाजात म्हणाले, ऐक, माझ्या मित्राची बायको जरा कडक आणि कटकटी स्वभावाची आहे. त्यांच्या मुलाचे 2 महिन्यांपूर्वीच लग्न झाले. त्यांची सून खूप सुसंस्कृत आहे. ती घरचा कारभारही अतिशय चांगल्या पद्धतीने सांभाळत होती. पण माझ्या मित्राची बायको सासू होताच वेडी झाली. तिने आपला मुलगा आणि सून यांना एकत्र वेळ घालवू दिला नाही. मग हळूहळू सून आणि मुलाला आपल्या सासूच्या वागण्याबद्दल वाईट वाटू लागले. आता तेही नवविवाहित जोडपे होते आणि त्यांनाही एकमेकांसोबत वेळ घालवावासा वाटत होता. सासूबाईंनी त्यांना अजिबात प्रायव्हसी दिली नाही. त्यामुळे अखेर मुलगा वैतागला आणि त्याने स्वतःची बदली करून घेतली आणि आता मुलगा आणि सून दोघेही दुसऱ्या शहरात राहायला गेले आहेत. माझ्या मित्राला आता अशा वेळी एकटे राहिल्याने अस्वस्थ वाटू लागले आहे. त्याला वाटते की उद्या त्यांची तब्येत बिघडली तर त्यांची काळजी कोण घेणार? घरातील सर्व कामांची जबाबदारी त्यांच्या अंगावर आली आहे. माझ्या मित्राला वाटले होते की आपल्या मुलाचे लग्न करून तो घरातील त्रासातून मुक्त होईल. तो त्याच्या बायकोसोबत वेळ घालवेल, कुठेतरी बाहेर फिरायला जाईल. पण इथे तर त्याचा मुलगा घरापासून दूर राहायला गेला. आता ते लोक तरुण आहेत, ते कुठेही जगू शकतात, पण वृद्ध लोकांना एकटेपणाची भीती वाटते. आता सासू आपल्या सुनेला आणि मुलाला परत बोलावण्याचा प्रयत्न करत आहे, पण तो परत यायला तयार नाही. म्हणूनच असं म्हटलं जातं की मुलांना एकत्र ठेवणं प्रत्येकाच्या हातात नाही.
आता आपल्याच मुलाकडे बघ, ते आपला किती आदर करतात. पण जर आपल्या दोघांपैकी कोणी असा त्यांना त्रास दिला तर कदाचित उद्या तेही घर सोडण्याचा विचार करू लागतील. बरं, तू हुशार आहेस, तू कदाचित हे होऊ देणार नाही. जानकी नवऱ्याचे म्हणणे ऐकून स्वतःचाच विचार करू लागल्या की मीही माझ्या मुलाला आणि सुनेला असा त्रास देते. त्यांना ते सगळे क्षण आठवू लागले जेव्हा त्यांनी आपला मुलगा आणि सुनेला वेगळं ठेवण्याचा मुद्दाम प्रयत्न केला होता. त्या त्यांच्या नवऱ्याला हळूच म्हणाल्या, तुमचं म्हणणं बरोबर आहे. जास्तीची बंधनं जर कुणावर लादली तर ते त्या बंधनातून मुक्त होण्यासाठी सुटकेचा मार्ग शोधतात. पण मी हे होऊ देणार नाही. माधव यांची काल्पनिक गोष्ट ऐकून त्यांच्या पत्नीचे विचार बदलत आहेत याचा त्यांना खूप आनंद झाला आणि त्यांच्या पत्नीनेही त्यांच्या मुलाच्या आणि सुनेच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न करावा अशी त्यांची इच्छा होती. काही वेळाने जानकी यांनी अजयला त्यांच्या खोलीत बोलावले आणि म्हणाल्या, हे बघ बेटा, तुझ्या लग्नाला 3 महिने झाले आहेत. सध्या तू तुझ्या बायकोला कुठेही बाहेर फिरायला घेऊन गेला नाहीस. सुरुवातीला तू कुठेही जायचा तेव्हा मी तुमच्याबरोबर यायचे, पण आज तू सुनबाईला चित्रपट पाहायला घेऊन जा, तिला आनंद होईल. आई जे बोलली ते ऐकून अजयचा विश्वासच बसला नाही. तो आश्चर्याने आपल्या आई-वडिलांच्या चेहऱ्याकडे पाहू लागला. तेव्हा माधव हसले आणि मागून इशारा करत म्हणाले, जा बेटा, जस्ट एन्जॉय. तेव्हा अजयलाही समजले की आईच्या बोलण्यामागे वडिलांचाच हात आहे. वडिलांच्या प्रती कृतज्ञतेने त्याचे मन भरून आले आणि त्याने डोळ्यातूनच कृतज्ञता व्यक्त केली. माधव यांनी सुटकेचा श्वास सोडला की त्यांनी त्यांच्या पत्नीला त्यांचे कुटुंब तुटण्यापूर्वीच जगण्याचा योग्य मार्ग दाखवला होता. मित्रांनो, केवळ मुलाचे लग्न लावून देऊन सर्व कर्तव्य पार पडत नाहीत. लग्नानंतर मुलगा आपल्या पत्नीसोबत आयुष्यातील प्रत्येक क्षण एन्जॉय करतोय की नाही हेही पाहणे गरजेचे आहे. मुलगा आणि सून ही केवळ कर्तव्य पार पडणारी यंत्रे नसतात, त्यांचे वैयक्तिक आयुष्यही असते आणि त्यांच्या भावना समजून घेऊन त्यांच्या आनंदाचा विचार करणारे आईवडील केवळ तेच त्यांचे कुटुंब सुखी ठेवू शकतात. अन्यथा कुटुंब विस्कळीत व्हायला वेळ लागत नाही.
मित्रांनो, तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.